नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आपली आज अक्षय तृतीयाची ही अशी पूजा झालीत बघा. सगळं सगळ्या देवांना काढून अभिषेक वगैरे करून आज मला फुलं इथे साधेच भेटले, असे सगळ्या कलरचे फुलं मला भेटले नाही, पण जे भेटले ते भगवंतांना अर्पण केलेत. रात्री दादरला जायचं तर गेले नाही, लालबागला गेलेत, म्हणून इथं असे साधेच फुलं भेटले. तर अशी झाली आपली ही आजची देवपूजा. ही आहे वरती देवाऱ्यातली. आणि वरती स्वामींना हार घालायचा, पण मला हात पोचत नाही, साहेब आल्यावर नंतर घालतील, ते गेलेत. महाराजांना आज नवीन वस्त्र घातलेत, तुळशी पत्र सगळ्यांना अर्पण केलंय, विष्णूंना, विष्णुदेवांना, विठ्ठल देवांना, बाळकृष्णांना, धन्वंतरी देवाला, सगळ्यांना. आणि असे म्हाताऱ्याला एक छोटंसं लाल फुल वाहिले. आणि हा अखंड तेलाचा दिवा वरती लावला इथे. हे बघा, मोठा दिवा भरून, कमी झालं तर पुन्हा घालेल. अशी देवारीची पूजा. आणि ही बघा, ही आपली अक्षय तृतीयाची पूजा. गणपती बाप्पाचं पूजन केलं पहिले, इथे मीठ भरून ठेवलं, आजच आणलंय सकाळी मीठ. हे बघा, हळदी कुंकू वाहून, अक्षता वाहून, मीठ काचेच्या बरणीमध्ये मीठ भरलं आहे. एक छोटं असं दिवाळीचे जे आपल्याकडे हे असतात बघा सुगड, त्यामध्ये सगळ्याचे पैसे भरलेत, म्हणजे जे आपले कॉईन असतात ते. आणि एका छोट्या सुगडमध्ये मी धनं भरलेत. धनं मला हळकुंड नाही भेटले, अख्खे हळकुंड मला आज भेटले नाही, बघून आणले नंतर साहेबांनी तर बघायला होते. आणि असा हा कलश मांडला आहे, अक्षय तृतीयाचा अखंड कलश आपला हा असा. आणि तुपाचा दिवा हवेने राहतो बा, अखंड तुपाचा दिवा आहे, पण आता हे गरम झालं, मी हात नाही लावू शकत. अखंड दिवा आज पूर्ण दिवसभर रात्रभर तुपाचा दिवा. असे छान सगळे फुलं वगैरे वाहून, हळद कुंकू लावून, न दूध साखरेचा नैवेद्य ठेवला आहे सध्या तरी, अजून स्वयंपाक व्हायचा आहे आपला. अशी ही अक्षय तृतीयाची पूजा इथेच मी देवाऱ्यासमोरच मांडली. आणि बघा हे स्वामींजवळ मी आता इकडे आपल्या अष्टलक्ष्मी माता आहेत, इकडे म्हणजे ताईंनी आपल्याला ही समय दिलेली, चांदीची समय पंकजा ताईंनी, तर मी आज तिची पूजा केली बघा. हळदी कुंकू लावून खाली प्लेटमध्ये तांदूळ घातले, म्हणजे आपला अक्षता घालून आसन देऊन आणि पाची बाजूने मी वाती लावून अशी ही समईची पूजा करून आज ही पूजा केली. छान अशी समई लावली मस्त. इकडे पण तुपाचाच दिवा आहे, पण हा कधीपासून चालू आहे आता, हा थोडासा कमी झाला आहे. स्वामींना पण छान वस्त्र, तुळशीपत्र वगैरे अर्पण करून सगळं छान, गणपती बाप्पाला, महाराजांना बघा सगळं काही. जागा कमी पडली मला इथे थोडीशी, अजून मला पितरांची पण पूजा करायची आहे. तर ही झाली अशी आजची आपली ही देवपूजा.
तर ताईनो, सकाळपासून मी तुम्हाला चेहरा नाही दाखवला, फक्त पूजापाठ वगैरे दाखवत होते आणि रेसिपी वगैरे घ्यायच्या होत्या. पण तुम्हाला बोलले अचानक मला पाहुण्यांनी एवढा गोंधळ घातला ना, सगळं पूजा वगैरे झाली, तुम्हाला मी पितरांची पूजा दाखवली आणि अचानक मग ताईंना मी फोन केला, म्हटले लेट या का, तर मला सगळंच हे बघायचं होतं, आता जेवण पण करायचं होतं, पूजा पण झाली पाहिजे होती, पाहुण्यांना पण वेळ द्यायचा होता, त्यांना काही व्हिडिओमध्ये वगैरे घेतलं नाही. आणि काहीतरी सोन्याची वस्तू आणली साहेबांनी, मी सांगितलं छोटं का होईना काहीतरी घेऊन या. अजून मला नैवेद्य दाखवायचा, पहिले तर नैवेद्य दाखवते. हे दिदीने आता फक्त पूजा इथं पूजा केली, हे ठेवते ते साईडला. ही बघा आज आपली अशी पूजा होती सगळी छान. आणि आता ठेवते नैवेद्य. तर नैवेद्यामध्ये काय काय बनवलंय पहिले ते दाखवते तुम्हाला. हे बघा आज पनीरची भाजी थोडी वेगळी बनवली, मलाई वगैरे टाकून, काजू मगजबी तीळ वगैरे भिजत घातलेले ते टाकलं, ती बनव, पण मला रेसिपी नाही घेता आली, तुम्हाला बोलले खूप गोंधळ झाला. आणि सगळं असं कांदा टमाटा वगैरे घालून फोडणीचा भात केला मी, नैवेद्य काढलाय म्हणून असं इकडं साईडला दिसतंय. हा कांदा टमाटा वगैरे घालून असं तिखट, थोडं लाल तिखट, हिरवी मिरची सगळं टाकलंय. कुरडई पापड तळले, पुऱ्या बनवल्या आहे. आणि साहेब पुऱ्या खात नाही तुम्हाला बोलले मी, बघा चपात्या करून ठेवल्या एक साईडला, तरी केले. आणि नैवेद्य काढलाय, हे बघा पितरांचा, स्वामींचा आणि देवऱ्यातला नैवेद्य काढलाय हा. आणि हे बघा आमरस बनवून फ्रीजमध्ये ठेवून दिलेला. वेलची टाकली मी, अख्खी वेलची टाकली अशी, थोडासा फ्लेवर यावा म्हणून. आणि एक ताई मला बोललेली आपलं तूप घाल, तर मी एक चमचाभर तूप घातलंय आणि एक अर्धी वाटी दूध पण घातलंय आमरसमध्ये आज. एक ताई बोललेली तूप घातलं तर बाधत नाही म्हणून, तर म्हणून मी असं आज टाकलं यामध्ये. आणि बघा आजचा एक गोंधळ अजून किचन साफ नाही झालाय, ताई भांडे घासताय. हे बघा नैवेद्य वगैरे असा आपला तयार झालाय. आता नैवेद्य ठेवायला लावला साहेबांना. भाजीची खूप आज वेगळी पद्धत होती पण मला नाही दाखवता आली, मनापासून सॉरी बोलते. भजी बनवायला टाईम नाही भेटला. हे बघा आता साहेबांना बोलले तुम्ही नैवेद्य ठेवा, कारण आजच्या दिवसाला कसं त्यांनी ठेवायला पाहिजे पितरांचा नैवेद्य वगैरे.
पहिला कुठं ठेवू?
पहिले इकडं देवाऱ्याकडे दाखवा, श्रीयंत्र तिथून हे करा आणि तिथे नैवेद्य ठेवा. आता आज आहे ना पूजा मांडल्यामुळे इथं जागा नाही हो राहिली.
श्रीयंत्र
श्रीयंत्र थोडं उचलून घ्या, मी माझ्या हातात द्या. थांबा,
तिथे ठेव. श्रीयंत्र ते काचेचं उचल.
इथं ठेवते. हां श्रीयंत्र इथं ठेवते. हा दिव्या याची ना वात कमी झाली पण चालूच आहे. आणि हवेने विजले आपले, हे ना शांत झाली समय.
बस.
ठीक आहे, इकडे चालू आहे बघा आपला तुपाचा पण आणि तेलाचा पण चालू आहे. हा स्वामींचा घ्या आता नैवेद्य. आराम ठेवा, आराम ठेवा. हळू पुढे घ्या ना, हे थोडं पुढे पण घेऊ शकतो आपण. हे राहू दे इथं, राहू दे, राहू दे, राहू दे.
तिथे ठेव टेबलवर ठेव.
पितरांना, सगळ्या पितरांना अर्पण केलं आपले जे आहे ते सगळ्यांना, तुमचे बहीण भाऊ वडील आजी आजोबा जे काय सगळे गेले सगळ्यांना अर्पण केले. स्वीकार करा म्हणा आणि आशीर्वाद असू द्या. इकडे खाली बरं ठेवा, तिकडे ठेवा, चाल बरोबर. भात त्या टोकाला गेला पाहिजे असं. पाय पडा चांगले डोकं टेकून. ते बघ आज काही घ्यायचं नाही असा विचार होता, पण दीदीचं चाललेलं का मम्मी काहीतरी घे आज, काहीतरी घे. मी यांना बोलले फक्त छोटेसे दोन मणी घेऊन ये. बघा हे सोन्याचे दोन मणी आणले, हे भरीव आहे ते. ते मोठे पण दाखवत होते मला, हे पण म्हटले नको आपण मणी वगैरे कुठं असं गळ्यामध्ये घालतच नाही काही, फक्त नावाला काहीतरी सोनं घ्यायचं म्हणून छोटेसे दोन मणी आणायला लावले. बघा बस झालं म्हटलं आज एवढं पूजन करण्यापुरतं, नंतर बघायला होईल काय करायचं ते. तर चला आता हे इथंच ठेवून देते. तर पूजापाठ छान झालेली, सगळं काही छान झालं. नैवेद्य बनवपर्यंत गरम्याने हालत खराब झाली. चला आता ठीक आहे, साहेबांना डबा वगैरे द्यायचा आहे. आवले नैवेद्य बनवायला दाखवायला वेळ झाला, आज भरपूर उशीर झाला. ताईंचं काम चाललंय तिकडे. तर ठीक आहे चला असू द्या जे आहे ते. आता साडी वगैरे घालणं म्हटलं तर मी किचनमध्ये कशी काम करू, शक्यच नव्हतं काही, नाही घातली, असू द्या सगळं चालून जात आहे. मध्ये देऊ का बाई,
हे काय पण घ्यायचं.
दोन तीन चपात्या पण केल्या, म्हटले खाते नाही खाते. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता व्हिडिओला सुरुवात झाली. संध्याकाळचे आपले रात्रीचे सव्वा आठ वाजले. रोहिणी आणि सचिन दादा त्यांनी घर घेतलं इथे, आपल्या जवळच घेतलंय. अशी साडी घातली, नेसली मी साडी. एक ताई ना नेहमी मला कमेंट करतेस, ताई साडी घातली नाही जात, साडी नेसली जाते. पण ते पहिले पण सवय लागली, ती साडी घातली म्हणायची सवय झाली. तर ठीक आहे, आता एखादी ताई जास्त त्यांना माहीत असेल, मला काही एवढं नेहमीच नेहमीच बोलते की साडी घातली. तर ही अशी पिंकवाली साडी नेसले, गरम्यात बरोबर पिन वगैरे काही झाली नाही, पण ठीक आहे, आहे तशी आहे, जाऊ दे. गरम इतकं होतं, बिना एसीच अजिबात थांबायलाच होत नाही आहे. साहेब पण तयार झाले, पण साहेबांचं काय नेहमीच आपलं व्हाईट शर्ट घालायचं, जीन्स घालायची, निघायचं, काही नाही. यश चिडवतोय मला. <laughs> तर सचिन आणि रोहिणी यांनी घर घेतले, आपल्या जवळच घेतलं इथं. साहेबांनीच बघून दिले सगळं काय जे आहे टोटली सगळं साहेबांनी करून दिले त्यांना. तर <laughs> आज त्यांच्या घराची पूजा आहे. त्यांच्या घराची पूजा म्हणजे घरात काही असं काही काम नाही केलेलं, साधं सिंपलच थोडीशी पूजा करायची त्यांना. आणि त्यांची होणार आहे आता इथून बदली. तर आपल्याजवळ एक महिना बरंच आहे. आता कुठे बदली होती माहिती नाही रोहिणीची. रोहिणी बँकमध्ये कामाला आहे, चांगल्या बँकमध्ये, एकदम नामांकित बँकेत कामाला आहे ती. तिची बदली होणार आहे. तर आता हा छोटो जो आहे गुंडा, त्याला आम्ही गुंडाच बोलतो, तर तो आपल्याजवळ एकच महिना आहे बघा. आता परवा आमचा साहेबांचा आमचा नुसता रडून धिंगाणा चालला होता, जेव्हा तिचं प्रमोशन झालं, जायचं कळलं, ते आम्हाला साडी कपडे वगैरे सगळे घेऊन आलेले का, तर साहेबांनी खूप हेल्प केली त्यांना.
सगळीच केलेली, सगळ्याच पद्धतीने त्यांना हेल्प केलेली. आता तुम्ही समजून जा, म्हणजे कोणते बी असू दे त्या पद्धतीने त्यांनी हेल्प केली होती, तर ते खूप आभार मानून मी म्हटलं ते साडी कपडे आम्हाला अजिबात आनंद नाही, पण आमचं पोरगं आमच्यापासून लांब जात आहे, त्याच्यामुळे साहेब एवढे रडत होते, एवढे सव्वा बारापर्यंत ते आपल्या घरा इथं बसले घरात दोघं पण, ते पण रडताय, रोहिणी पण रडते आणि <laughs> एकदम आम्ही एवढं इमोशनल झालं का तो छोटं आपल्यापासून जाणार. आता बघा पाच वर्षासाठी लांब बदली झाली त्यांची कुठे, आता आहे अजून महिनाभर आहे आपल्याकडे, पण एकदम आता असं वाटतं एक एक दिवस कमी होत चाललाय. तर तो म्हणजे आम्हाला सारखा असा डोळ्यासमोर पाहिजे असतो. ठीक आहे, आता त्या घराची पूजा आहे त्यांची, चाललोय आम्ही. आता ओटी वगैरे घेतलं मी सगळं काढून, तिथे साडी वगैरे मी पहिलं त्यांना दिलेलं होतं, आता पण तसं नाही जावं म्हणून आपलं ओटी वगैरे द्यावा निघालोत आम्ही आता. चला आता यश आहे घरामध्ये, दीदी आज ना आली नाही अजून, दीदीचं आता पुढे अनेक पेपर आहेत, दीदी काय करते लायब्ररी लावली तिने, लायब्ररीमध्ये थोडा वेळ अभ्यास करते, कामाला सुटली की अभ्यास करते, तरी पुन्हा तिलाच उठावं लागतंय बघा. पण यश बोलला मी जातो तिला इथं खाली घ्यायला, तुम्ही जावा म्हणून. तर आता निघालोय. चला आता दाखवते तुम्हाला मी सचिन दादाचं रोहिणीचं घर. साधं सिंपल आहे घर, काही काम नाही केलं का त्यांना रेंटवर द्यायचं आहे, तर त्यामुळे त्यांनी काही काम नाही केलं, त्यांना जायचं आहे कारण राहायला गेले असते तर केलं असतं, रेंटवर द्यायचं म्हणून जास्त कामं नाही केले. तर पहिली पूजा घालणं गरजेचं होतं. तर चला मग आता जाऊया, दाखवते तुम्हाला पण. कशी रोहिणी उभी राहा.
आम्ही फोटो ओढून घेतो आज. फक्त घ्यायला
बहीण माझ्या अगोदर आली, मला बोलते मी कधीची आठवण काढते, मला लेट झालं यायला. सुनबाई बघा बाजूच्या ताई आपल्या, आणि यांना माझी आठवण येते. बघितलं बहिणीचा जीव कसा असतोय.
विचारलं सगळ्यांना मी यांना तर किती वेळा बोलले, म्हणजे गेले कुठे?
काय हो ना, मला डॉक्टरची अपॉइंटमेंट भेटली होती.
ए आई ए फोटो काढ.
हा बाप बाबा लगेच बाबा बाबा.
बाबा
हे बघा किचन आहे इथे, छान असं किचन आहे मस्त. पाण्याची टाकी बसवली, इकडे टॉयलेट बाथरूम आहे दोन्ही. पाण्याची सोय खूप छान आहे त्यांची, पाण्याचा काही प्रॉब्लेम नाहीये. आणि हा बेडरूम आहे इकडे, विंडो फर्स्ट फ्लोअरलाच आहे हा बेडरूम इकडे. बघा यांची साडू साडूची गाठभेट झाली आणि आता गप्पा चालल्यात.
बोलवा ना सौला पण बोलवा जरा जरा जोरात.
बेडरूम आपल्यासाठी बघा, आपली आपली बायको बोलून आणली इकडं.
हा रूम आपला आहे. या इकडून दिसल्या पाहिजे.
सुनबाई ऐका तुम्ही तरी काय नाही, माझी बहीण वाट बघत होती माझी, कळलं का?
हा हे आतमध्ये
किती आठवण काढली आम्ही.
हो किती आठवण काढली होती, तुमची वाट बघत होते. बघा हे साडू साडू आमचं काय नाही, पण ये
आणि त्याला जेवण आणलेलं खाऊ नाही का? ते काय तीन प्लेट झाल्या मध्ये पेढे ना
बस झालं बघितलं. हा तरी काय गोल्डन खात नाही आपलं.
हे
इकडे घेऊ त्यांच्याकडे घे.
हा घे.
आम्ही असं म्हणजे आज जायचे, आता हे गडबड घ्यायला काही नाही द्यायचं, जायचे वेळेला बघू आपल्याला काय द्यायचं ते.
आता इथे ताट वगैरे आम्ही काहीच आणलेलं नाहीये. हा तर हे ओके घातली, एवढंच आलं. ते जाणार आहे आपल्याला, तुम्हाला पहिले सांगितलंय, त्या वेळेला बघ आपल्याला काय करायचंय ते. तेव्हा रडायचं. आता याच्यावर कधी फोटो काढतो कधी व्हिडिओ काढतो माहिती नाही, एक एक दिवस कमी होत चाललाय. हे तिकडे बघ वहिनी काय करते, काय करते?
बहिणी.
मग वहिनीच नाही का?
वहिनी
नाही. हा जायचं कुठं, जायचंय कुठं, जायचंय कुठं,
बरोबर आहे.
काय बघूया माहित आहे ना.
कुठं जायचंय?
ये दहा अकरा तारखेला हे बघ, हे बघ, पण अशी कर, अशी कर,
घातलं तुम्ही बापरे
आहे आहे.
असं कर.
कसं घेतला पेन, पेन घेतला.
हा, आईला असं कर, आईला असं कर,
या बघ इकडे बघ, इकडे इकडे.
पोरी पोरी इकडं बघ कसं ग.
तिकडे बघ, आईला आईला कर असं, असं कर, असं.
यस यस यस.
ये.
रोहिणी थकली ग बाई, थकली.
पाणी
पोरगी कधीची उभी बघा, आता बसली जरा निवांत.
कार्यक्रम असल्यावर असंच होतं.
तर आता बघा रात्रीचे साडे अकरा वाजले आणि मी आले. दरवाजा नाही खोलला, चावी बघा हातात आहे, पण दिदी झोपलेली आहे. तुम्हाला माहिती आहे दिदीला सकाळी तीनला उठायला लागतं आणि थोडा जरी आवाज गेला तरी दिदीची झोप मोड होईल, म्हणून बाहेरच व्हिडिओ सेंड करते. आणि म्हटलं उगाच तिची झोप मोड नको व्हायला. तर चला पूजा वगैरे छान झाली, सगळं आवरलं, थोडंसं जेवण वगैरे उरलेलं. खाली ते गरीब असतात असे खाली रोडवर बसलेले, साहेबांनी चांगल्या दोन तीन पिशव्या भरल्या आणि सचिन दादा आणि ते गेले खाली त्यांना द्यायला. फेकल्यापेक्षा असं वाटतं कोणाला तरी मुखी लागावं तेवढं जेवण. जेवण खूप उरलं, गरमीमुळे कोण जेवलं नाही जास्त. तर चला ठीक आहे, आता या व्हिडिओ इथेच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.